एक महत्वाचा आरोपी ज्याच्यावरती खुनासारखे गंभीर गुन्हे, सागर शेजवळचा खुनासह इतर खून करण्याचा गंभीर आरोप असताना हा आरोपी पोलिसांच्या ताब्यातून पळून जाणं हे आम्हाला कुणालाही पटणार नाही. सागर शेजवळ खून प्रकरणातील आरोपीला पळवून लावलेला आहे का याची चौकशी होणं गरजेचं आहे, याच्या खोलात जाणं गरजेचं आहे. जय भीम, जय शिवराय. नगर जिल्ह्यातील शिर्डी या ठिकाणी 2015 साली सागर शेजवळ यांची निर्घृण हत्या झाली होती व ही हत्या बाबासाहेब आंबेडकरांचं गाणं वाजलं, मोबाईलला रिंगटोन वाजली, या कारणावरून सागर शेजवळ या भीम सैनिकाची निर्घृण हत्या झाली होती आणि सबंध Maharashtra ढवळून निघाला होता. सगळ्या Maharashtra मध्ये आंदोलन मोर्चे निघाले होते आणि आरोपींवरती कडक कायदेशीर कारवाई झालीच पाहिजे अशा मागणीने जोर धरला होता आणि आजही त्याची धग कायम आहे. सागर शेजवळ खून प्रकरण अत्यंत संवेदनशील खून प्रकरण असताना Maharashtra शासनाचं, सरकारचं आणि गृह विभागाचं त्याच्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे. हा आरोप नसून हे सत्य आहे आणि हे सत्य अधोरेखित करणारी एक घटना मागील 2 दिवसांपूर्वी घडलेली आहे. सागर शेजवळ खून प्रकरणातील एक आरोपी, हा आरोपी पोलिसांच्या ताब्यातून पळून गेलेला आहे अशा बातम्या प्रसार माध्यमांमध्ये आलेल्या आहेत. अशा बातम्या न्यूज मीडिया आणि प्रिंट मीडिया आणि सोशल मीडियावरती व्हायरल झालेल्या आहेत. सागर शेजवळ खून प्रकरणामध्ये आरोपींना अटक करण्यासाठी भीम सैनिकांना आंदोलनं करावी लागलेली आहेत. भीम सैनिकांवरती आंदोलनं केली म्हणून गुन्हे दाखल झालेले आहेत आणि खूप मोठ्या संघर्षानंतर या आरोपींना अटक झालेली आहे. हा खटला विशेष न्यायालयामध्ये दाखल आहे आणि अशा परिस्थितीमध्ये हा खटला अत्यंत महत्त्वाच्या सुनावणीकरिता आलेला असताना एक आरोपी पळून जाणं ही बाब Maharashtra शासनाची गृह विभागाला लाजीरवाणी अशी बाब आहे, अशोभनीय बाब आहे.
पोलीस विभागाचं आणि गृह विभागाचे धिंडवडे काढणारी बाब आहे. एवढ्या मोठ्या खून खटल्यातील गंभीर गुन्हे करणारा आरोपी पोलिसांच्या हातातून पळाला, हे अगदी हास्यास्पद आहे. एकच पोलीस दोन आरोपींना घेऊन दवाखान्यामध्ये चालला होता आणि त्याच्या हाताला झटका देऊन तो परागंदा झाला. ही अशी जी बनवाबनवी आहे ती बनवाबनवी फार काळ टिकणार नाही, कारण सागर शेजवळ खून प्रकरण हे बौद्ध, दलित, आदिवासी, मागासवर्गीयांची अस्मिता आहे. यातील आरोपींवरती कडक कारवाई झाली पाहिजे, याकरिता संबंध Maharashtra तील नेत्यांचं, पुरोगामी संस्था, संघटना, पक्षांचं लक्ष या खटल्यामध्ये लागलेलं आहे. सर्वजण लक्ष देऊन आहे. प्रत्येक तारखेला त्या ठिकाणी ॲडव्होकेट विशेष सरकारी वकील आकाश मुन साहेब काय युक्तिवाद करतायत, कुठल्या साक्षीदाराची साक्ष घेतायत, कुणाची उलट तपासणी घेतायत, याच्याकडे बारकाईने लक्ष लागून राहिलेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये हा खटला महत्वाच्या वळणावरती येऊन पोचलेला आहे. महत्वाचे 2-3 साक्षीदार बाकी आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये एक महत्वाचा आरोपी ज्याच्यावरती खुनासारखे गंभीर गुन्हे, सागर शेजवळच्या खुनासह इतर खून करण्याचा गंभीर आरोप असताना हा आरोपी पोलिसांच्या ताब्यातून पळून जाणं हे आम्हाला कुणालाही पटणार नाही. एवढ्या खून खटल्यातल्या आरोपीला, दोन आरोपींना एकच पोलीस तोही टू व्हीलरवर घेऊन जात होता. कशासाठी? अपर पोलीस महासंचालक कायदा व सुव्यवस्था यांचं परिपत्रक आहे, स्थायी आदेश आहेत की गंभीर खटल्यातील, गंभीर गुन्ह्यातील आरोपींना कोर्टामध्ये, दवाखान्यामध्ये व इतर ठिकाणी घेऊन जात येत असताना कशा प्रकारे पोलिसांनी कार्यवाही केली पाहिजे. एक PSI दर्जाचा अधिकारी आणि 5 जणांची टीम हवालदार कॉन्स्टेबल दर्जाची ही त्याच्यामध्ये असली पाहिजे. परंतु हे सगळे नियम धाब्यावरती बसवून एकच पोलीस त्या 2 जणांना घेऊन जात होता आणि त्याच्यातनं एक आरोपी पळून गेला. आमची Maharashtra शासनाकडे, गृह विभागाकडे, SP, collector यांच्याकडे मागणी आहे की याचा सखोल तपास झाला पाहिजे. सागर शेजवळ खून प्रकरणामध्ये त्याचा भाऊ जो आकाश शेजवळ आहे तो या गुन्ह्याचा पाठपुरावा करत आहे. आकाश शेजवळसह त्याच्या शेजवळ कुटुंबियांना या आरोपींपासून यापूर्वीच धोका होता आणि तो धोका ओळखूनच सागर शेजवळचा लहान भाऊ आकाश शेजवळ याला आम्ही पोलीस संरक्षणाची मागणी केली आणि खूप प्रयत्नांनंतर पोलीस अधीक्षक अहमदनगर यांनी त्यांना एक अंगरक्षक दिलेला आहे. आणि आता एक आरोपी याच खटल्यातला पोलिसांनीच सोडून देणं, पोलिसांच्या ताब्यातून पळून जाणं असं पोलीस सांगतायत. परंतु आमची मागणी अशी आहे की आरोपी पळून गेलेला नसून आरोपीला सोडलेला आहे. ही सोची समजे नियोजनबद्ध अगदी शांत डोक्याने केलेला हा सुनियोजित कट आहे. या कटामध्ये गुंड तर आहेतच, पण पोलीस विभागातील खाकी कपडे घालणारे काही अधिकारी कर्मचारी याच्यामध्ये आहेत का? त्यांनी या आरोपीला पळून जाण्यासाठी मदत केलेली आहे का? या खटल्यावरती विपरीत परिणाम होण्यासाठी, या खटल्यातील राहिलेल्या साक्षीदारांवर दबाव आणण्यासाठी या खटल्यातील एका आरोपीला सोडून दिलेला आहे का? हे याची चौकशी करणं खूप गरजेचं आहे. एक आरोपी सागर शेजवळ खून खटल्यातला पळून जातो आणि अद्याप पोलीस अधीक्षक अहमदनगर, जिल्हाधिकारी अहमदनगर, विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक यांनी कुणीही घटनास्थळी भेट दिलेली नाही. का? तुमच्यासाठी निवडणूक महत्वाची असेल, पण आमच्यासाठी बौद्ध, दलित, आदिवासी व मागासवर्गीयांची जी ही खून प्रकरणं आहेत त्याच्यामध्ये न्याय मिळणं अत्यंत महत्वाचं आहे. आणि हाडाची काढा आमचे विशेष सरकारी वकील आकाश मून साहेबांनी याच्यामध्ये केलेले आहे. अत्यंत शिताफीने, अत्यंत चांगल्या प्रकारे हा खटला त्यांनी आजपर्यंत लढलेला आहे. एकही रुपया न घेता ॲडव्होकेट आकाश मून साहेब नागपूरहून नगरमध्ये येतात आणि हा खटला लढतात. 2015 पासून ते आज अखेरपर्यंत त्यांनी हा खटला अतिशय व्यवस्थितपणे लढलेला आहे. त्यांना कसल्याही प्रकारचं पोलीस प्रशासनाचं आणि तिथल्या जिल्हा प्रशासनाचं सहकार्य झालेलं नाही. विशेष सरकारी वकील म्हणून असलेल्या सोयी सुविधा त्यांना कधीही मिळालेल्या नाहीत, तरी सुद्धा त्यांनी याची तमा न बाळगता हा खटला चालवलेला आहे. आणि या खटल्यावरती विपरीत परिणाम हा जो आरोपी पळालेला आहे याचा होऊ शकतो.
याची शक्यता असताना देखील साक्षीदार फितूर होऊ शकतात, घाबरू शकतात, त्यांच्यावर दबाव येऊ शकतो, हे सगळं माहिती असताना या गंभीर गुन्ह्यातल्या आरोपीला घेऊन जाताना अपर पोलीस महासंचालकांनी दिलेल्या परिपत्रकानुसार ज्या सूचना, आदेश, निर्देश आहेत ते सगळे धाब्यावरती बसवून सगळे नियम बाजूला ठेवून आरोपीला पळून जाण्यास मदतच केलेली आहे असंच अप्रत्यक्षपणे याच्यातून दिसतंय. कारण फक्त एका पोलिसाला निलंबित करण्यात आलेलं आहे. मी म्हणतो जेल प्रशासन जे आहे त्या जेल प्रशासनाने एका पोलिसाला जबाबदारी दिलीच कशी? त्यांनी स्टेशन डायरी केली होती का? त्यांनी जेलरची अनुमती घेतली होती का? या सगळ्याच गोष्टींची शहानिशा होणं गरजेचं आहे. फक्त कर्मचाऱ्याचा बळी कशासाठी? पोलीस निरीक्षक, DYSP, SP दोषी असतील तर त्यांच्यावर देखील कारवाई झाली पाहिजे. त्यांच्यावरती का कारवाई होऊ नये? आज उद्या सागर शेजवळ खून खटल्यातील एखाद्या साक्षीदारावरती जर हल्ला झाला आणि त्याच्यामध्ये एखादा साक्षीदार फिर्यादी आणि सागर शेजवळच्या कुटुंबियातील कुणाला धोका झाला तर याची जबाबदारी आहे पोलीस निरीक्षक, DYSP, SP घेणार आहेत का? जेल प्रशासन घेणार आहे का? गृह विभाग घेणार आहे का? आणि ही जबाबदारी त्यांचीच आहे. Arumugam Servai versus state of Tamil Nadu माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निवाड्यातील पॅरा 17 नुसार SP, collector व संबंधित अधिकाऱ्यांवरती कर्तव्यात कसूर केली म्हणून जबाबदारी निश्चित करून निलंबनाची कारवाई झाली पाहिजे. वेगळी विभागीय चौकशी त्यांची सुरू झाली पाहिजे, अशी मागणी आम्ही National Dalit Movement for Justice या सामाजिक संघटनेच्या वतीने या ठिकाणी करीत आहोत. लवकरच आम्ही राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोग, राष्ट्रीय मानवाधिकार आयोग व मंत्रालयातील गृह विभागातील उच्च पदस्थ अधिकाऱ्यांना भेटणार आहोत. मुख्यमंत्री, गृहमंत्री यांनी देखील याच्यामध्ये लक्ष देणं गरजेचं आहे. का तुमच्या एका नगरसेवकावरती गणपत गायकवाडांनी गोळ्या झाडल्या, ही बाब CCTV मध्ये कैद झाले कल्याणला, ठाणे जिल्ह्यामध्ये. मुख्यमंत्री त्या ठिकाणी गेले, मुख्यमंत्र्यांचे पुत्र खासदार श्रीकांत शिंदे गेले, ते तर रडले तो हल्ला बघून. अरे मग दलित, बौद्ध, मागासवर्गीयांवरती हल्ला झाल्यावरती तुमच्या डोळ्यात पाणी काय येत नाही? आज एवढ्या गंभीर खटल्यातील एक आरोपी पळून गेलेला आहे, त्याच्या साधी दखल तुम्ही घेत नाही, साधी एखादी बातमी तुम्ही देत नाही, परंतु आम्ही शांत बसणारी माणसं नाही. चंद्रकांत गायकवाड यांची हत्या मौजे जाम, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे या ठिकाणी झाली होती आणि चंद्रकांतची हत्या 12 फेब्रुवारी 2013 ला झाली. चंद्रकांत गायकवाड खून प्रकरणातील 3 आरोपींना 10 एप्रिल 2017 रोजी पोलिसांनी पळवून लावलं होतं. हे मी अतिशय जबाबदारीने आणि गंभीरपूर्वक बोलतोय की पोलिसांनी 3 आरोपींना पळवून लावलं होतं खून खटल्यात, चंद्रकांत गायकवाड खून प्रकरणातील. हे पहिल्यांदा पोलिसांनी असं सांगितलं की घाटातून लघवीचा बहाणा करून 3 जण अंधाराचा फायदा घेऊन परागंदा झाले, पळून गेले. परंतु आमच्या पाठपुराव्याच्या नंतर हे सिद्ध झालं, निष्पन्न झालं की चंद्रकांत गायकवाड खून प्रकरणातील 3 आरोपी हे पिंपरीतून आलिशान हॉटेलमधून पळाले नव्हते, तर बिर्याणी खाऊन मटण खाऊन 5 पोलिसांनी त्यांना सोडून दिलं होतं आणि त्याच्यामध्ये मोठी आर्थिक उलाढाल देखील झाली होती. हे तपासाअंती निष्पन्न झालं. Maharashtra तील चंद्रकांत गायकवाड हा एकमेव खटला आहे की त्याच्यामध्ये आरोपींना पळवून लावल्याबद्दल 5 पोलिसांवरती मोका लागलेला आहे आणि ते 5ही पोलीस आजही येरवडा जेलमध्ये आहेत 2017 पासून. 2 प्रकरणं जरी वेगवेगळे असतील, सागर शेजवळ हत्याकांड शिर्डी अहमदनगर जिल्ह्यातील आहे, चंद्रकांत गायकवाड खून प्रकरण इंदापूर तालुका आणि पुणे जिल्ह्यातील आहे. परंतु चंद्रकांत गायकवाड खून खटला अगदी व्यवस्थित सुरू असताना त्याच्यातल्या 3 आरोपींना पोलिसांनी आर्थिक तडजोड करून पळवून लावलं होतं 2017 साली आणि त्याचा या खटल्यावरती गंभीर परिणाम झाला होता. तो खटला आजही पूर्ण झालेला नाही. तीच नियोजन, तीच स्ट्रॅटेजी पोलीस विभागाने व्यवस्थेने या गुंडांशी हात मिळवणी करून या सागर शेजवळ खून प्रकरणातील आरोपीला पळवून लावलेला आहे का याची चौकशी होणं गरजेचं आहे, याच्या खोलात जाणं गरजेचं आहे. त्यामुळं मी पोलीस प्रशासनाचा, गृह विभागाचा, या राज्य सरकारचा आणि केंद्र सरकारचा निषेध तर व्यक्त करतोच, पण जर प्रतिबंधात्मक उपाययोजना केल्या नाहीत, याच्या मुळापर्यंत तुम्ही गेला नाहीत तर मात्र आम्ही तीव्र आंदोलन करू, असा इशाराही मी national Dalit movement for justice या सामाजिक संघटनेच्या वतीने देत आहे.